नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सर्वांना shivjayanti निमित्त तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आणि मी SHRAVANI BANDAL SB ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आत्ताचा टॉपिक आहे शिवाजी महाराजांविषयीच. आपण आपल्या मनात आहे ना शिवाजी महाराजांविषयी भाव, प्रेम, खूप गोष्टी आपण मांडल्या ना तर शिवाजी maharaj आपल्यासोबतच आहे. कुठे म्हणजे परत यावा, परत येण्या म्हणतात तर शिवाजी maharaj परत जन्माला यावे, पण आपल्यामध्येच आहे. तर ह्या बाबतीत आपण शिवाजी महाराजांचे जे विचार आहे, जे त्यांच्याकडून शिकण्यासारख्या गोष्टी आहे, त्या समजा आपण आत्मसात केल्या ना तर शिवाजी maharaj आपल्यामध्येच आहे. आणि आपण फक्त श्रद्धा आणि भाव ठेवायचा, एकनिष्ठपणा ठेवायचा, त्यामुळे आपण पुढे जाण्यात मदत करते. शिवाजी महाराजांकडून भरपूर गोष्टी शिकण्यासारख्या आहे, पण त्यातल्या 10 गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे. त्या म्हणजे लिडरशिप, व्यवस्थापन, टीमवर्क, आत्मविश्वास, टाईम मॅनेजमेंट आणि दीर्घकालीन विचार ह्या पण गोष्टी आहेत. दूरदृष्टी, योग्य सहकाऱ्यांची निवड आणि शांततेने निर्णय घेणे, हे विचार आपण आत्मसात केले तर आपले maharaj आपल्यासोबत कायम आहे, त्यांचे विचार आपल्यासोबत कायम राहील. तर असं आपण या विचाराने पुढे जाऊ. परत एकदा shivjayanti निमित्त तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.